जय हिंद मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मुंब्रादेवी या ठिकाणी प्रिंट मारायला, कारण आता पोलीस भरती जवळ आलेली आहे आणि सगळ्या मुलांचा प्रॉब्लेम असतो तो 1600 मीटर 100 मीटरमध्ये पाय भरतात, त्यासाठी हिल मारणं गरजेचं आहे. त्यासाठी आज आम्ही आलेलो आहेत मुंब्रादेवीला. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपले सगळे विद्यार्थी आहेत. बघा या ठिकाणी आपले सगळे विद्यार्थी आहेत. स्ट्रेचिंग चालू आहे, एक 5 मिनिटाचा वॉर्मअप आहे आणि ते वॉर्मअप नंतर आपला ॲक्च्युली इव्हेंटला सुरुवात होणार आहे. कोणतेही इव्हेंट करण्याच्या अगोदर वॉर्मअप करणं गरजेचं असतं म्हणून आहे. हा तुम्ही बघू शकता मुंब्रा देवीचा नजारा. बघा खाली मुंब्रा आहे आणि या ठिकाणी पूर्ण डोंगर वगैरे तुम्हाला दिसत आहेत. आणि आपण जे काही वर्कआउट करणार आहोत ते आता या ठिकाणी करणार आहोत. हे जे पायऱ्या आहेत, पाय मजबूत बनवण्यासाठी, मांड्या मजबूत बनवण्यासाठी हा पायऱ्या मारणं खूप गरजेचं आहे. ते सुद्धा वर्कआउट मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही जिथं तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल त्या ठिकाणी तुम्ही हे वर्कआउट करू शकता. ओके, चला आता पुढची प्रोसेसला सुरुवात करूया. मंगल मूर्ती हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. चला करा सुरुवात. पट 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 पट, फास्ट रे फास्ट रे. शाबास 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 शाबास. कमान कमान कमान, शाबास शाबास. वरपर्यंत जायचंय, वरपर्यंत जायचंय. शाबास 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 शाबास. संपली गँग? संपली संपली संपली. चला चला चला, 4 राऊंड मारायचंय. ए चालू नका रे, सर आलेत पाठीमागून, फटके बसतील बर का. नाही नाही बरोबर आहे. चला, काय वरती बिरती नाही होते. ए या पटापट खाली या. चला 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 चला. अरे 4 मारायचे, एक मध्ये हवा निघाली. चला चला चला, पटकन पटकन. शाबास शाबास शाबास, या पटापट. क्या बात है, बढ़िया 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 बढ़िया. मस्त रे मस्त रे मस्त रे. Continue continue continue. शाबास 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 शाबास. शेवटपर्यंत टिकायचंय, लक्षात घ्या, शेवटपर्यंत टिकायचंय. थांबायचं नाही, कोणी थांबायचं नाही मध्ये.
अरे दोन दोन पायऱ्या, दोन दोन. ए, अरे काय?
अरे 10 मारले पाहिजे तुम्ही एक मध्ये. चला रे 4 जण पटापट. हा असं जायचं एकदम सही सही, बरोबर आहे, आता बरोबर आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे. लास्ट पर्यंत जा, लास्ट पर्यंत. शाबा. हा अशी जोडी सोडा सर. शाबास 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 शाबास. लास्ट पर्यंत जायचंय, लास्ट पर्यंत. बरोबर आहे, बरोबर आहे. आता चला या पुढचे. शाबास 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 शाबास. सोडा पुढचे. हा असं घाई करू नका, हे आरामात घ्या पोरींनो, आरामात घ्या, घाई करू नका. आपल्याला 8 सेट मारायचे आहेत अजून. जा जा जा, थांबून. 4, फक्त 4 रे बुडबक. चला 4 रेडी पुढचे. झाले का रेडी? किती जण? 6 जण आहे, 4 आहेत? बस किती झाले? ए 4 जण निघा पहिले पहिले. रेडी? पुढचे 4. चल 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 चल. हे जा तू पण, तू पण जा. शेवटपर्यंत कोणी चालताना दिसणार नाही मला मध्ये. रेडी? 4, फक्त 4. थांब ग पोरी, ए पोरी थांब थांब, ये पुढे. भारतीय रेडी? लास्ट पर्यंत मी लास्टला येणार आहे, जर मला दिसल्या रस्त्यात तर फटके बसणार. पुढचे 4 रेडी? सगळेजण तुम्ही आता. मला चालताना दिसलं नाही पाहिजे कोणीच.
बोला तुम्ही. ए चल चल चल, मी आहे तुमच्या पाठीमागच. चल चल पटकन, आई शपथ घरी चल चल. नको, थोडा हार्ड वर्कआउट घेतला काय फरक पडतो? हा? मग उलट 4 नाही तुम्ही 10 मारायला पाहिजे. रेडी? पहिले 4. चला पुढे रे, उठ. जा जा. चालताना दिसलं नाही पाहिजे मला मध्ये, मी पाठीमागून येणार आहे. बघा बघा बघा, एवढी मेहनत पाहिजे. शाबास रे पिंट्या. पिंट्या जोरात आहे आज. बुटच वापरत नाही, कमीत कमी प्रॅक्टिसला तरी वापर. शाबास यश, क्या बात आहे. जेवढं होईल तेवढं कर रे. हळू रे हळू रे, पंजावर घे पंजावर घे. गॅप घ्या गॅप घ्या गॅप घ्या. थांबा रे,
उभा राहतो तो.
जरा सिग्नल लागले, थांब जरा. ओ आरामात आरामात.
सिग्नल गेला.
हा गेला सिग्नल, जाऊ दे. ए फक्त सर आहे तिथपर्यंत जायचं, पुढे नाही. पूर्ण गेलं तरी चालेल, हरकत नाही. ए चल ये पटकन. ए आरामात आरामात घे आरामात घे. थोडा खाली जा की, खाली बस की. हा शाबास. आरामात आरामात घे आरामात घे. ए थांब, जेवढं होईल तेवढं जा, वरती पळत जा. क्या बात आहे कौस्तुभ, एक नंबर. चालू द्या. ए दो एक एकच घे, एक एकच घे. चालू करा चालू करा चालू करा. शाबास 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 शाबास. ये ये ये, क्या बात आहे. आता पॉवर वाढेल थाईज मध्ये बरोबर. शाबास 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 शाबास. ओ पिंट्या, अरे पिंट्या, शाबास शाबास शाबास. क्या बात है क्या बात है, एक नंबर. असं पाहिजे भाऊ पैलवान. क्या बात है, एक नंबर. आता थाईज पॉवर कशी वाढत नाही ते बघूया आपण.
शाबास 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 शाबास. पुढचं रे, पुढचं कोण आहे? क्या बात है, बढिया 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 बढिया. मस्त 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 मस्त. जेवढं होईल तेवढं रे, तेवढं होईल तेवढं. लय थकला तर थांबून जा रे बाबा. चला चला इकडचे पैलवान, क्या बात है. एक नंबर रोहित, मजा आहे तुझी. हं? ए का हो मुन्ना, शाबास शाबास शाबास. जेवढं होईल तेवढं कर रे, जेवढं होईल ते. थांबले दमले तर थांबून जावा. ए आरामात आरामात. क्या बात है साळुंके साहेब, एक नंबर. ए क्लॅप होऊन जात रे.
क्लॅप सरांसाठी क्लॅप.
अरे जो काय क्लॅप देतात, वा. क्या बात है साळुंके साहेब, एक नंबर. शेवटी फौज वाला आदमी आहे ये. आर्मी ते आर्मी, आर्मीचा नांदच नाही करायचा, पण काही असेल ते. शाबास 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 शाबास. क्या बात है गौरव, एक नंबर. क्या बात है. आता आमच्या महिला मंडळ पण काही कमी नाही आता डायरेक्ट. शाबास सेजल, क्या बात है सेजल, एक नंबर सेजल. इथं माझ्यापर्यंत आलीस तरी भरपूर झालं, माझ्यापर्यंत आली तरी भरपूर. तू घाबरू नको का पोरी. शाबास सेजल, खतरनाक खतरनाक खतरनाक. बस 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 बस, उतरून दे आरामात.
खाली बस, खाली बस.
खाली बस, खाली बस, खाली बस. हा शाबास.
हा. आता मी घेते. हे नको, मला नको. अगं नाही, तू नाही पाडत नाही.
चल चल चल, वा वा मयुरी शाबास. क्या बात है, हमारी छोरी क्या छोरों से कम है क्या? दंगल दंगल दंगल. हा क्या बात है, अजून एक पोरगी निघाली. शाबास शाबास शाबास. घाबरू नको ए पोरी, तू घाबरू नको, ती बरोबर नेते तुला. शाबास शाबास शाबास.
सोडा, सोड खाली, सोड खाली. भारती कमान. ए पायाची कैची लाव पाठीमागे. हा अशी कैची लावायची, घाबरू नको शीतल. इकडे बघ, वरती बघ, वरती बघ. एक नंबर.
विनोद सर,
आज तर पोरीने हवा केली डायरेक्ट.
विनोद सर, हो विनोद सर,
विनोद सर
सर्वांनाच घ्या, सर्वांनाच घ्या,
कंपल्सरी करा सर्वांना, कंपल्सरी.
सर्वांनाच घ्या विनोद सर.
शाबास शाबास प्रणाली, एक नंबर. क्या बात है. यंदा खाकी फिक्स झालीच पाहिजे डायरेक्ट.
किती मजा घेते का?
मयुरीची मजा, अरे याची तर लय मजा आहे. कितीतरी लोक. सर तिचा हात पकडा, तिचा हात पकडा सर.
खाली खाली.
हा ये, ए चल चल. अरे याला सगळेच घेतात, हलकं पडतंय ना. नाही शीतल एक नंबर. शीतल घाबरू नको, वरची पोरगी. अरे घाबरू नको, नाही पडणार तू. अरे 9000 जागा निघतात पुढच्या वर्षी, टेन्शन नको घेऊ. लगेच 9000 डिसेंबर मध्ये भरती आहे.
डिक्लेअर बी केले तुम्ही.
डिक्लेअर पण केला, म्हणजे सोडायचं नाही डायरेक्ट. घ्या घ्या, हात घ्या तुझा. चल चल चल, शाबास शाबास, क्या बात है, बढ़िया बढ़िया बढ़िया. ये बाळा ये, सुपर सुपर. ए टेन्शन नको घेऊ, एवढं का टेन्शन घेऊन बस. चल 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 चल, शाबास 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 शाबास, मस्त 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 मस्त, शाबास शाबास शाबास. कमान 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 कमान, पटापट सर, पटापट पटापट सोडा, पटापट सोडा. शाबास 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 शाबास. चला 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 सर, मिथुन सर, वरच्या पोरी बघा कशा बसल्यात. ए चल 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 चल, शाबास शाबास. अरे पोरी करतायत पोरी, नाहीतर बांगड्या भाडाव काढावं लागेल मग बाहेर यांच्या. शाबास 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 शाबास, पटापट पटापट पटापट, चला चला चला. ए चल रे चल रे, काय टाइमपास चालू आहे, चल रे.
तिकडे डोळे बंद करेल.
चला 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 चला, खाली चला, खाली चला. शाबास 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 शाबास, आ जाओ आ जाओ आ जाओ. ए बघून घ्या सर्वांनी रे,
दोन पायऱ्या सोडायच्यात मधातल्या, दोन पायऱ्या बरोबर टच होतोय तुमचा.
शाबास शाबास, बरोबर आहे बरोबर आहे.
चल डोक्याला जा, डोक्याला काढायचं नाही.
चला चला चला,
शाबास शाबास. चला, पाय रिलॅक्स होतील, पाय रिलॅक्स होतील याच्याने. मोकळं वाटायला लागलं. हा, बढिया बढिया बढिया. बस जा.
मोकळे झाले.
शाबास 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 शाबास. ये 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 शीतलाबाई. चल लास्ट पर्यंत, last round, last round, last round. शाबास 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 शाबास. बढिया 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 बढिया. खेच खेच खेच. लास्ट पर्यंत जायचं, थांबायचं नाही कोणीच. डायरेक्ट मुंब्रा देवीचं दर्शन घेऊनच यायचं आता खाली. चल चल चल. ए पोरं, ए पोरं येतात पाठीमागं, थांबायचं नाही कोणी. शाबास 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 शाबास. Super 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 super. चलो मुंब्रा देवी वर्कआउट समाप्त करूया आता आपण.